तर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री एका प्रकरणातनं सावरत नाहीये, तोच आणखी एका प्रकरणात ते गोवले गेले. विट्स वेदांत हॉटेल प्रकरणानंतर आता शेंद्रा एमआयडीसी मधील जागेच्या प्रकरणावरनं संजय शिरसाट यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शेंद्रा एमआयडीसी मधील सहा कोटी रुपये किमतीची जागा नियम डावलून मिळवल्याचा गंभीर आरोप जलील यांनी केला आहे. मंत्रिपदाचा फायदा घेऊन शिरसाटांनी एमआयडीसीत जमीन घेतल्याचा दावा त्यांनी केला. विशेष म्हणजे या आरोपांवर आता शिरसाटांनी मौन बाळगलंय, त्यामुळे अनेक सवाल उपस्थित होतात.
या अ, जे एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर मीटरचं हे जे प्लॉट आहे, हे कशासाठी रिझर्व होतं मोसेन? हे ट्रकसाठी होता. आता तुम्ही कॅमेरामॅनला सांगा की रस्त्यावर जे उभे ट्रक्स आहे, दोघं साईडला, हा दोघं साईडला रस्त्याच्या दोन्ही बाजूने ह, दररोज कमीत कमी पाचशे ट्रक्स इथे येतात दररोज ह, या एरियामध्ये. आणि हे ट्रक याचा ट्रक टर्मिनस याच्यासाठीच रिझर्व करण्यात आला होता. पण मंत्री साहेबांना आपल्या अल्कोहोलची फॅक्टरी उभे करायची होती एकशे सहा कोटी रुपयाची. मग एम I D सीवाले सगळं हरकतीमध्ये आले आणि त्यांनी एक प्रस्ताव तयार केला की नाही, आम्हाला ट्रक टर्मिनसची आवश्यकता नाही आहे. कोण ज्ञानी ते होतं रिजनल ऑफिसर की त्यांनी इथे याय येऊन हे ट्रक जे रस्त्यावर उभे आहे, खऱ्या अर्थाने हे रस्त्यावर उभे राहायला पाहिजे नाही होतं, ते ट्रक टर्मिनसमध्ये उभे राहायला पाहिजे होतं.
मंत्री म्हणून जेव्हा असे आरोप होतात तर तुमची मागणी असणार आहे की शिरसाटांनी राजीनामा द्यावा, कारण त- कारण कारण तशी त- त- चौकशी होणार नाही.
अरे कुणाकडून तुम्ही अशी अपेक्षा करता दादा? हा, कुणाकडून? ज्या मंत्रीची भाषा अशी असते की मी घराला आग लावून देईल करके, हा? अशी भाषा, हा? तो वेडा आहे, त्याला अक्कल नाही आहे, त्याला कळत नाही आहे करके. बाबा सगळं काही आपल्याला कळतं, सगळं काही आपण हे करणार आहे. ते काही राजीनामा अजीनामा देणार नाही आहे. कारण बोलते नाही का, एक ही थाली के चट्टे बट्टे कहावत है इसके अंदर. जेव्हा वरपासून तर खालपर्यंत ह सगळे असेच आलेले आहे, मग काय अपेक्षा करणार आहे आणि कुणाकडून अपेक्षा करणार आहे?